हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आता सकाळचे बरोबर साडेआठ वाजलेले आहेत. त्यामुळे हे प्लेट करणे आठव्या नाश्त्याची नाश्ता करायला दिलेला नीलच्या बाबांना. तर माझे आता काय काय कामं आवरले ते मी सांगते. नीलला डब्यामध्ये शेवया दिल्या होत्या, कारण त्याचे कसं आता सकाळची स्कूल आहे, जेवणाच्या वेळेपर्यंत तो घरी येतो. थांबा आवरत आवरत बोलूया, कारण किती जरी पटापट आवरलं ना तर थोडासा पसारा पडतोच. इथं मी नाश्त्यासाठी की नाही आता हे फोडणीचा भात केला होता. नीलला सकाळी शेवया दिल्या होत्या, कारण त्याची सकाळची स्कूल आहे, जेवणाच्या वेळेपर्यंत तो येतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. ज्यावेळी दिवसभराची असते ना, पावणे नऊला जातो, त्यावेळी दोन वेळचे त्याला डबे द्यावे लागते. एकदा दहा वाजता सुट्टी होते आणि एकदा दोनला सुट्टी होते. तर त्यासाठी तर आज म्हटलं जेवणाच्या वेळेपर्यंत येतोय तर सकाळचं काहीतरी तात्पुरता नाश्ता बनवून दिला तरी चालतं, म्हणून मी आज मी शेवया गोड दुधातल्या केल्या होत्या. त्यानंतर रात्रीचा भात शिल्लक होता म्हणून तोच आम्हाला नाश्त्यासाठी म्हणून तो भात फोडणीला टाकला. इथं मी आज कोल्हापूरची फक्त चटणी वापरून कारल्याची भाजी करणार आहे, डाळ कारलं घालून. तर त्यासाठी मी पहिल्यांदा काय काय तयारी करून घेतली ती बघा. पाणी गरम करत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, थोडीशी हळद टाकूया. तोपर्यंत इकडे मी कारलं चिरून घेतलेलं तुम्हाला दाखवते. इथं हे बघा, मी असे बिया काढून बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही कारल्याची भाजी तर अनेक प्रकारची बघितली असेल, अगदी मसाला घालून भरून केलेली कारली बघितली असेल, फ्राय केलेली कारली बघितली असेल, अजून काय काय नवीन प्रकार बघितले असेल, पण अगदी सोप्या पद्धतीनं आणि कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी अशी कारल्याची भाजी मी दाखवणार आहे, जी आमच्या कोल्हापूरच्या भागात, गावाकडच्या भागातनं केली जाते. सर्रास अशा प्रकारेच भाजी केली जाते आणि ही कडू पण कमी लागते आणि चवीला पण छान लागते. तर कडू न लागण्यासाठी मी काय काय करते आणि कशा पद्धतीने करते हे मी तुम्हाला दाखवते. इकडे आपलं पाणी उकळत आलेलं आहे, ह्यामध्ये आता हे चिरलेले कारल्याचे तुकडे टाकायचे आणि एक उकळी येऊ द्यायची पहिल्यांदा. तर इथे बघा आपली उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे गार होऊ द्यायचं. आता इकडे मी भात पण ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी अख्खा मसूर कुकरमध्येच करून घेतलेला आहे. अख्खा मसूर परत एकदा पातेल्यात घालून कोणी एक उकळी काढूया. असाच कुकरमध्ये ठेवला तरी चालतो, पण दिवसभर तसाच राहतो म्हणून पातेल्यात काढलेला आहे.
गॅस स्टँड असते माझा रेसिपीचा, जेव्हा मी ब्लॉग बनवत असते ना तर असं गॅसवरचं दाखवायला हे स्टँड आणलेलं. तर आता कारल्याची तयारी झालेली आहे, फक्त फोडणीला टाकायची, पण त्याच्या अगोदर पहिल्यांदा देवपूजा करून घेऊया. थोडंसं इथला पसारा आवरून घेते, त्यानंतर कारल्याची भाजी मी कशी करते ते मी दाखवते. कुठेही जाऊ नका, अगदी सोप्या पद्धतीनं ज्यावेळी तुम्हाला गडबड असेल ना तर अशा पद्धतीनं डाळ कारलं केलं तरी छान लागतंय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला. थोडीशी भांडी इथे अशीच पालथी करून ठेवते आणि त्यातच आता नाही थोडीशी नाश्त्याचे वगैरे पडले ते घासून घेऊया. इकडे तुपाची बरणी जरा घासलेली आहे, ह्यात गरम पाणी घालते म्हणजे तेलकटपणा जो असतो का नाही तो निघून जातोय. आणि हे असं लिंबू पाण्याचं म्हणून कणी ते सिरप आणलेलं, पण काही उपयोग नाही, इथंपर्यंत शिल्लक होतं ते सगळं मी आता टाकून दिलं, कारण त्यांनी काय सांगितलेलं हे सिरप टाकल्यानंतर लिंबू टाकायची काही गरज लागत नाही, पण लिंबू टाकल्याशिवाय कणी चवच येत नव्हती, म्हणजे हे सिरपला अजिबात चव येत नव्हती, फक्त फक्त साखर पाणीचं कणी तयार केलं होतं. त्यामुळे मी कणी थोडंसं करून बघितलं ते काही इतकं चांगलं अजिबात वाटत नव्हतं, असं साखर पाणी फक्त कसं पितात तसं वाटायचं, त्यामुळे सगळं मी टाकून दिले, पण त्याचा थोडासा कणी वास पण आहे अजून, तर त्यामध्ये पण मी गरम पाणी घालते म्हणजे वास जाईल. काय होतं काय माहिती, कडते का काय माहिती. <laughs> आता काचेच्यात पहिला घालूया, त्यांना फक्त हे घालून नाही ठेवणार, बापरे कडाय चालू करेल असं फक्त कधी काहीतरी फालतूची कामं करायला जाते की नाही आणि स्वतःला लागून घेते, असं भगभगायला लागले. आता ह्याला काय लावू, तरी बॉटल कडली नाही, चांगले आहे म्हटलं पाणी वगैरे भरून ठेवायला बरं पडतंय. उलट्या बाजूला, ह्या बाजूला काय वाटत नाही, ह्या बाजूला की नाही असं व्हायला लागलं, असं धग झाल्यासारखं व्हायला लागलं, असं काहीतरी आगाऊपणा करायला जाते आणि लागून घेते. ह्या बाजूला काय होत नाही, पण या उलट बाजूला ना असं हे व्हायला लागले, असं धग झाल्यावर कसं होतं भगभगल्यासारखं तसं व्हायला लागलं. आता काय लावू याला सूचना, कोलगेट लावू काय? कोलगेटनं गार पडते असं म्हणतात. थांबा.
या बोटालाच जास्त यायला लागलं, त्यावरच एकदम ते गरम पाणी पडलं, उकळी आलेलं होतं. एवढं भगभगा लागलं की नाही काय सुचना. चला थोडंसं की नाही असं भगभगायचं कमी आलेलं आहे, तर बसून काय उपयोग नाही, काम तर करायलाच लागणार. चला फुलं काढून आणि देवपूजा करून घेऊ. त्याच्या खाली कणी असं तेल वगैरे थोडंसं चिकट सांडलेलं असेल ना, त्यात ते अगरबत्ती वगैरे लावल्यानंतर त्याची जी राख असते ना ते पडून असं चिकट होतं. मोपनं जरी पुसलं ना तरी ते चिकटपणा हा निघत नाही. म्हणून म्हटलं थोडंसं आज कणी भांड्याच्या घासणीनं थोडंसं घासून घेऊया आणि कापडानं पुसून घेऊया. इथं मी ते तेलाचं भांडं ठेवते ना, त्यामुळे इथं जास्त असं चिकट चिकट झालेलं आहे. दिव्यामध्ये तेल घातलं की थोडंसं असं थेंब असं वरंगुळा खाली येतो, आणि त्यामुळे हे बघा असं धूळ वगैरे गेली का नाही असं चिकटून राहतं, चिपकं उठतं सगळं फरशी. आणि मग आपण कसं वरचेवर पुसणं होतं, हे चिकट डाग निघत नाही. कोरडी माती वगैरे असले की ते पटकन निघते, पण हे चिकट डाग नाही निघत नाही. त्या घासणीनेच किती वेळ घासायला लागायला लागले, एवढे चिकट झाले. ह्या बाजूचं थोडंसं कमी घासून घेऊ. ह्या बाजूला ह्या बाजूला इतकं तेलकट नाही आहे, पण एकदा हात फिरवून घेऊया. बघा आत्ता जरा फरशीचा डोळा उघडल्यासारखं वाटतंय. त्याची फरशी पण त्या कलरची आणि ते डाग पण असं इटल्यासा इटल्यासारखं दिसतंय. एक एक पट्टा घासून घेते, त्यानंतर पुसून घेऊया.
किचनची तर फरशी पुसून झालेली आहे, बाकीची पुसायची मी ती थोड्या वेळानं पुसेन. पहिल्यांदा कारलं फोडणीला टाकूया. मी मगाशी भाजल्यानंतर तसंच ठेवून दिलं होतं. आता ठेवूया इकडे. तर आपलं कारलं दाखवते. हे बघा, असं पाण्यात उकळत्या ठेवलेलं ना, तर आता हे पहिल्यांदा पिळून घ्यायचं, असं हे असं पिळून घ्यायचं. त्यानंतर एक कडू पाणी टाकून द्यायचं. पाण्याचा कलर किती बदललेला आहे बघा हळदीमुळे. आणि हे परत कणी धुवून घ्यायचं आणि परत ह्यातलं पाणी काढून त्या पातेल्यात टाकायचं. असं दोन चार वेळा करायचं. आता हे एक पाणी द्यावे. आता तव्यामध्ये आपण कारलं करणार आहे. तर तवा तापलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि धुतलेलं कारलं टाकूया. असं पसरून घ्यायचं आणि डाग पडे तोपर्यंत असं उलट सुलट करून कणी हे भाजून घ्यायचं. तर इथं बघा हे तांबूस डाग पडायला चालू झालेत आणि कारल्याचे जे तुकडे केले होते की नाही त्याची साईज पण कमी थोडीशी झालेली आहे. कलर बदलायला चालू झालाय. तर अजून थोडा वेळ मी भाजते आणि त्यानंतर हे काढून घेणार. तर इथं कारलं भाजून काढलेलं आहे. आता त्याच तव्यामध्ये तेल टाकूया. इथं मी अख्खा लसणाचा गड्डा घेतलेला आहे, साल काढलेलं नाही, तसंच आपण कधी पाकळ्या ठेचून घ्यायचे. फक्त लसूण आणि टोमॅटो घालणार आहे आपण, यामध्ये कांदा वापरणार नाही. हे ठेचून झालेलं आहे. तर तापलेल्या तेलामध्ये मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची. कारल्याचा खमंग पण असं सुटलाय ना भाजल्यानंतर. मला मला कणी कारल्याची भाजी जास्त आवडते. रोज जरी कारल्याचा एखादा जरी पदार्थ करून दिला तरी चालतं. लाईट गेली. साडे साडे दहा वाजलेले, साडे दहाला आमच्याकडे भोंगा होता, म्हणजे ते संघवाल्यांची ड्युटी संपत असेल ना तर ते भोंगा देतात. तर इथं आता मोहरी तडतडली की हे लसूण टाकूया. त्यामध्ये कढीपत्ता पाहिजे होता, पण आता माझं पण झाड इतकं छोटं आहे की नाही त्याला कढीपत्त्याची पानच नाही आहे. पावसानं सगळी गळून पण गेलेले आणि ते पलीकडल्यांचं आहे, पण ते पावसात जाऊन काढून आणायला नको वाटतं. तर इथं आपलं लसूण चांगलं तांबूस असं परतलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो टाकूया, हिंग, हळद, हे भाजलेलं कारलं.
लाईट किती एकदा करायला पाहिजे, सारखी लाईट अशी येते जाते. हे लसणामध्ये आता परतलं की आता ही तुमची आमची कोल्हापूरची चटणी आहे, तुमच्या घरात जी लाल तिखट असेल ना ते तुमच्या अंदाजानुसार टाकलं तरी चालतं. त्यानंतर मीठ मीठ चवीनुसार टाकलं. त्यानंतर थोडीशी साखर. चांगली परतल्या, मस्तपैकी अशी परतल्या. आता ह्यामध्ये पाणी घालूया. मी एक ग्लासभर होईल इतकं पाणी घातलेलं आहे. आता मस्तपैकी मोठ्या गॅसवर उकळी आणूया. तर उकळी येऊ दे तोपर्यंत आपण काढलेलं साहित्य सगळं जिथल्या तिथं ठेवूया, म्हणजे पसारा पण दिसत नाही. आता ह्यामध्ये आपण ही तुरीची डाळ भिजवलेली की नाही ती टाकूया. उकळी येते आपली, तर आता मी झाकण ठेवते आणि उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा, बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं. आता तोपर्यंत कणी राहिलेली फरशी सगळी पुसून घेऊया. चला ही बाकीची फरशी पण पुसून आवरून घेते. चला फरशा तर पुसून झालेल्या आहेत सगळ्या. आता भाजी तोपर्यंत शिजल्या का बघूया. सगळ्या फरशा वगैरे सगळ्या पुसून झालेल्या आहेत. मशीन पण आपलं झालेलं आहे कपड्यांचं, फक्त उन्हात घालायचं बाकी. लाईट लावते भाजी वगैरे शिजले काय. गॅस आता मोठा करते कारण कारलं शिजलं आहे आपलं, त्यामुळे आपल्याला फक्त हे थोडंसं जे पाणी आहे ना ते आटवू द्यायचं. तर तिथे आपलं डाळ कारलं तयार झालेलं आहे अगदी सोप्या पद्धतीनं आणि पटकन होणार. गडबडीच्या वेळी अशी भाजी करायला बरी पडते. चला कारलं झालेलं आहे, आता फक्त भाकरी करायची आहेत कारण कारल्यासोबत भाकरी छान लागते. आता भाकरी करते, ह्यासोबतच आता व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.